नमस्कार मित्रांनो, आता आपण गणेश गल्लीच्या तिथे आहोत. तर आपण ही जी आरास बघताय ती मुंबईच्या राजाची आहे. तर आपण आता लालबाग मार्केटला जातोय, तिथे आपण गणेश सजावटीचे जे सर्व सामान तिथे बघणार आहोत. काय काय तऱ्हेचं सामान, म्हणजे उदाहरणार्थ खडे, त्याच्यानंतर झुंबर, हार तुरे, त्याच्यानंतर कंठ्या, हे सर्व आपण सामान बघणार, त्याचे दर वगैरे त्यांना विचारणार आहोत आणि असा परिपूर्ण असा सजावटीचा आपण व्हिडिओ करणार. चला तर मग आपण लालबाग मार्केटला जाऊया. चला, 50 रुपयापासून इथे शाल आहेत गणपतीच्या, किती छान छान आहेत बघा. हे बघा, मोठ्या गणपतीची पूर्ण हा मंडपीची सहित पडद्यासहित आरास आहे ही, पाहू शकता.
हा बघ मोठा आहे हा.
श्री गणेशाय नमः अशा डिझाईनचा वेलवेटचा पूर्ण हे आहे.
प्राइस में ज्यादा तुम बता रहे हो.
तर आपल्या सोबत आहेत मिलिंद दादा. मिलिंद दादा आपल्याला फिरवतोय. आणि हे बघा, गणपतीच्या <clears throat> मूर्त्या आणताना हे बघा झाकण्यासाठी त्याचे रुमाल आहे. हे बघा, मोठ्या गणपतीतले मोठे आहे. रुमाल कसे आहे ते? 30 रुपयाने. 30 रुपयापासून इथे रुमाल आहे. खूप छान.
आणि आपल्या भजनात वापरतात. हे कसं आहे काका?
1800 रुपये, 2200 असतील, 2400 रुपये.
ते दाखव ना जरा, नवीन आले ते टाळ ते घुंगरू घुंगरू.
हे 100 रुपये, हा 140 रुपये.
हे पकड, नवीन आल्या पद्धती, पोटामध्ये घालायचं आणि आपल्याला
जोडी जोडी दोन हातातली जोडी.
पाहू शकता, नवीन प्रकार आहे हा आरतीसाठी.
140 रुपये काशाची.
140 रुपये जोडी आहे.
400.
140 रुपये जोडी आहे, पाहू शकता छोटे.
साधेवाले 100 रुपये.
दादा, तुमच्याकडे त्या छोट्या मुलांच्या झांज आहे ते किती रुपये असतात?
150 पासून चालू होते.
150 रुपये पण.
लहानात लहान 150, मग 200, 300, 400, 500.
हा बरोबर.
हलकी भारी क्वालिटी घेणार तसं येणार.
आणि भजनी मंडळांचे जे टाळ असतात ते?
ते टाळ प्युअर काशामध्ये आपण 2 वर्षाच्या गॅरंटीवाले टाळ विकतो.
बरोबर बरोबर. ही इको फ्रेंडली आहेत काय?
इको फ्रेंडली म्हणजे पुट्टे.
पुट्ट्याची बनवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी ही मखरं आहेत. दादा कशी आहे ही छोट्या गणपतीची किती रुपयाला आहेत?
700 रुपये,
हा, आणि मोठ्या 1500 रुपयाला कुठचं आहे?
1500 रुपये. 1500 रुपयाला तो आहे.
हा, ते मोराचं आहे. आणि हे
हे 3000 रुपये.
3000 रुपये. तर मित्रांनो पाहू शकता, राम मंदिरच्या मंदिराची पण प्रतिकृती तिकडे केलेली आहे.
खूप छान. दादानी सुंदर अशी मकरं इथे विक्रीला ठेवलेली आहेत. नाव काय ताई आपलं?
प्रमिला अशोक जाधव.
आपण किती वर्ष काम करताय सजवण्याचं, तबले वगैरे?
मला झाले आता 60-70 वर्ष.
70 वर्ष, म्हणजे वयाच्या 15व्या वर्षापासून करताय हो का? सर्व प्रकारची तुम्हाला हे वाद्य आहे त्याचे सजवता येतं, पूर्ण बांधणी येते तुम्हाला. वा, छान आहे.
तुम्ही हे वाजून कसं काय बघत असता मला सांगा जरा, माहिती द्या जरा.
या ना अशा आतमध्ये.
येतं येतं सांगा. हे वाजवलं तुम्हाला कसं कळतं झालंय वगैरे काय?
आवाजावर.
बरं तुम्हीच सांगा, म्हणजे हे फक्त तुम्हाला
विविध प्रकारचे इथे हे आहेत वेलवेटचे.
क्या किया उसने?
काय रेट आहे? रेट काय आहे पडद्यांचा? किती रुपयापासून? किती? 150 रुपयापासून आहे. 150 रुपयापासून मीटर आहे. पहा, सगळ्या तऱ्हेचे पडदे इथे आहेत ठेवलेले. किती किती माल भरलेला आहे बघा. या ठिकाणी हे आहे फ्लॉवरचे माळा आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे फॅन्सी पडदे आहे. या ठिकाणी पण हे आहे आशीर्वाद ट्रेडर्स ड्रेसवाला. हे ठिकाणी सुद्धा चांगले चांगले छान छान एकदम ड्रेस आहेत. हे बघा, या दुकानात छान छान आहेत एकदम. हे बघा, पाहू शकता.
दुसरे कापड पण बघा.
हे बघा,
कलर ठीक आहे, त्याकडे नाहीये ना बरं. ठीक आहे, मी याचं बघते कापड मग.
या ठिकाणी पण भरपूर हे आहेत पडदे. दादा काय आहे रेट पडद्यांचा? रेडीमेड पूर्ण पडदा किती रुपयापासून आहे?
पडदा 400, 500, 600, भरपूर व्हरायटी आहे वेगवेगळे.
400 रुपयापासून आहे. हा,
हा कसा आहे?
हा 500 रुपये, पुढे लावलेला 300 रुपये, त्याच्या पुढे लावलेला 600, तिकडे लावलेला 1500 रुपये. नवीन डिझाईन एकदम 5G design आलेली आहे, एकदम लेटेस्ट डिझाईन.
हा कसा आहे लावलाय तो नवीन?
1500 रुपये.
1500 रुपये.
हा 1500ला आहे काय? बघा, पाहू शकता कशी डिझाईन आहे.
1500 डिस्काउंट देणार आहे तो डिस्काउंट.
डिस्काउंट पण देणार आहे दादा. असं रेडीमेड पण मंडपीला हे आहे, डेकोरेशन आहे. हे बघा, हे रेडीमेड आहे, पाहू शकता, मस्त पैकी आहे.
ठीक आहे कलर.
कुठून आला तुम्ही? कुठून आला?
हा, मी प्रभादेवी.
कुठून आला? प्रभादेवी. गावी नेणार आहे काय?
हा, गावी सातारा.
गावी नेणार, साताऱ्याला नेणार आहे दादा.
हा.
पाहू शकता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात या जे पडदे आहेत या दुकानातले. कुठचं दुकान आहे ते मनीष दादा?
श्रीराम.
श्रीराम दुकानातून लालबागच्या पूर्ण महाराष्ट्रात पडदे नेले जातात. 300 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत विविध तऱ्हेचे ते खडे बिडे लावलेले, टिकल्या वगैरे लावलेले पडदे भेटतात इथे.
आता मार्तंड.
पाहू शकता या ठिकाणी सर्व हार वगैरे आहेत, आर्टिफिशियल हे आहेत, हार आहेत, मण्यांचे पण हे आहे. त्याच्यानंतर हे आहे छोट्या छोट्या वेण्या वगैरे आहे, दादाकडे तुम्ही घेऊ शकता. मिलिंद दादा आपल्याला सदरेच्या दुकानात नेतो.
ते राहुल बुटीक म्हणून आहे सदरा, राहुल बुटीक म्हणून.
राहुल बुटीक म्हणून आहे,
हे बघा, ते स्पेशल सदरे आहेत बघा.
हे बघा राहुल बुटीक दादा आहेत, त्यांच्याकडे एकदम डिझायनर असे सदरे आहेत, पाहू शकता तुम्ही. इथे वक्रतुंड वगैरे नावाचे आहे, गणपती बाप्पा मोरया असे टोपे आहेत, गणेशाय नमः लिहिलेले आहे, सदरे आहेत. बघा विविध रंगाचे आहे, कलरचे आहे ते बघा. आणि छोट्या मुलांचे पण आहे ते बघा, बाल गणेश असलेले पाहू शकता.
राहुल आईचं दाखव आई.
खूप तऱ्हेचे आहेत एकदम. आपण तुम्ही लालबाग मार्केटला आला तर हे बघा आई देव बाप्पा आले, असे सदरे आहेत.
हे आई देव बाप्पा आले.
तुम्हाला विविध रंगात आणि विविध डिझाईन मध्ये इथे तुम्हाला पडदे मिळू हे सदरे मिळू शकतात मित्रांनो.
आणि प्रत्येक गणपती देसाईचा राजा वगैरे असे त्याच्याकडनं गणपती मिळते. दाखव राहुल, हे बघा, असे आपण तुम्हाला प्रिंटेड करून मिळते गणपतीसाठी.
हे बघा आणि प्रिंट पण दादा करून देतात. हे बघा अमुक समजा हा देसाईंचा राजा, म्हणजे कुठचा पण एखादा गणपती फॅमिलीचा गणपती असला तर अशा प्रकारचे फॅमिलीच्या ऑर्डर्स तिथे दादा घेतात. ऑर्डर अजून चालू आहे काय? चालू आहे अजून पण दादांची ऑर्डर चालू आहे. तुम्हाला इमर्जन्सीमध्ये दादा बनवून देऊ शकता. टोप्या पण आहे हे बघा, पारंपरिक या टोप्या आहेत महाराष्ट्रीयन वेशाच्या, छान अगदी दिसत आहेत. दादा एक हे करून दाखव. मिलिंद दादा आपल्याला दाखवायचं बघा किती छान वाटतंय बघा.
गणपती बाप्पा.
मोरया. इथे नितीन दादा पण आहेत. नितीन दादा कसे आहेत नितीन दादा हे रुमाल? दादांकडे 30 रुपयापासून गणपतीवर घालायचे रुमाल आहेत. आणि हे कसे आहेत शाल? 35 रुपयापासून शाल आहे. पाहू शकता दादांकडून तुम्ही खरेदी करू शकता लालबाग मार्केटला. तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहे SA video, त्याच्यानंतर जरा हटके चॅनलचे मिलिंद खोत आहेत. आपण तिघेजण आता पुण्याचे एक मालकांचं हॉटेल आहे इथे, मस्त ते स्नॅक्स सेंटर आहेत. पुणेरी पाट्या पण तिकडे तुम्ही मागे पाहू शकता, दाखवतो तुम्हाला नंतर. तर आता आपण इथे नाश्ता करणार आहोत आणि आमची थोडीशी पडद्याची वगैरे व्हिडिओ करून झाली आणि त्याच्यानंतर मिलिंद दादा आणि आपण सतीश दादा आपण जाणार आहोत पुढे. तर आता आपण नाश्ता करतोय, तुम्हाला आता मेनू दाखवतोय काय येतोय. मेनू मिसळ मागवली ना आपण?
मिसळ मागवली आहे आणि आपला कोथिंबीर वडी मागवली आहे.
हा, आणि हा कोथिंबीर वडी मिसळ
फेमस मिसळ आहे, फेमस आहे पुणेरी मिसळ फेमस आहे आणि हा पाट्यांसाठी फेमस आहे इथला मार्तंड मिसळ.
फेमस आहे.
म्हणून आम्ही युट्यूबवरच इथेच येतो, आलो लालबागला तर इथेच येतो, आमचा इथे असतो समजा.
ओके, वा. तुम्ही पण जर आपल्यापैकी जर प्रेक्षकांपैकी कोण युट्यूबर वगैरे तर नक्की इथे या आणि कमेंट करा की आम्ही इथे आलो होतो म्हणून. मार्तंड, मार्तंड नाव ना?
मार्तंड, मार्तंड मिसळ
हा, मार्तंड म्हणून या हॉटेलचं नाव आहे.
नाव आहे,
तर तिथे मराठमोळे आयटम तुम्हाला भेटू शकतात मस्तपैकी आणि पुणेरी पाट्या पण वाचायला भेटणार आहे.
वाचायला मिळते.
आता नाश्ता लगेचच येतोय, आपण नाश्ता तुम्हाला दाखवतोय.
जसं आता हे पुणेरी पाट्यांचं आहे ना, तसं आपलं मालवणी पाट्यांचं पण लागलं पाहिजे, असं हॉटेल पाहिजे.
लागला पाहिजे तेव्हा आपलं हे MALVANI MANUS YouTube channel आहे, त्याच्यानंतर SA video आहे, हे सर्व आपले कोकणी बांधव आहेत. त्याच्यानंतर जरा हटकेचे मिलिंद खोत आहे, हे पण कोकणी आहेत. कोकणी यूट्यूबरना तुम्ही सगळं SA channel, जरा हटके आणि MALVANI MANUS तिघांना तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला कोकणातले चांगले चांगले छान छान एकदम कार्यक्रमाचे, त्याच्यानंतर कोकणीची संस्कृती आहे तुम्हाला पाहायला त्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. त्या सर्वांना तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यांचे व्हिडिओ बघा आणि त्यांच्या व्हिडिओला तुम्ही लाईक पण करा. चला लगेच आपण तुम्हाला मेनू दाखवतो, येत आहेत मेनू. मित्रांनो पाहू शकता मिलिंद दादाने मिसळ घेतली आहे, सतीश दादाने पण मिसळ घेतली आहे, त्याच्यानंतर मी कोथिंबीर वड्या घेतलेल्या आहे. तर आता लगेच आपण खाऊन लालबाग मार्केटला पुढे जातोय.
नाव मारूया.
चला तुम्ही पण या खायला. मित्रांनो आपल्यासोबत आहे संजय येवले, मूळ गाव कात्रज पुणे. तर पाहू शकता त्यांचं हे मार्तंड रेस्टॉरंट आहे ना, स्नॅक सेंटर आहे. तर मित्रांनो पाहू शकता ह्या सर्व पुणेरी पाट्या आहे, भरपूर पाट्या आहेत. तुम्ही हे वाचायला प्रत्यक्ष यावं लागेल. सुंदर असं इथे मराठमोळा नाश्ता इथे असतो, पाहू शकता. सर्व मराठमोळी जी माणसं आहेत ती इथे नाश्ता करायला नेहमी येतात. आम्ही युट्यूबरांचं पण हे ठिकाण आहे मुंबई लालबाग येथील. तर भेटूया संजय दादा नंतर. Thank you. मित्रांनो पाहू शकता ते गणपतीची छोटी छोटी डेकोरेशन्स आहेत, छोट्या 2 फुटाच्या गणपतीची, 3 फुटाच्या गणपतीची. हे बघा काय रेट आहे डेकोरेशनचा दादा?
5 बाय 4.
काय रेट आहे ह्याचा डेकोरेशनचा? किती रुपयापासून आहे डेकोरेशन?
500 रुपये से स्टार्टिंग है.
500 रुपयापासून मित्रांनो आहे डेकोरेशन, पाहू शकता. खूप छान छान असे आहेत हे, पाहू शकता.
पेपर उधर मिलेगा दुकान पे.
हो राईट, नमस्कार.
पाहू शकता देवीचा हे पण आहे डेकोरेशन, हे पाहू शकता. आपले मित्र सर्वजण आहेत पाहू शकता लालबागचे.
सहेली कलेक्शन.
सहेली कलेक्शन म्हणून मित्रांनो लालबागला हे दुकान आहे. त्यामध्ये 1 फुटाच्या गणपतीपासून 5-6 फूट पर्यंतच्या हे आहे डेकोरेशन उपलब्ध आहेत. Thank you. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही विद्युत रोषणाईचं सर्व सामान भेटतंय. पुढे जाऊया. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी गणपतीच्या गौरीला वगैरे लागणार सगळं साहित्य आहे. टोपल्या वगैरे आहेत, टोपल्या आहेत सर्व ताई घेऊन बसले.
हो बहन जी,
तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे सर्व कंट्या वगैरे आहेत. या ठिकाणी पण आहे सर्व साहित्य.
गौरी दागिने, गौरी गणपती दागिने, गौरी.
हे बघा हे गौरीच्या, हे बघा गौरी पूजनासाठी सर्व दागिने वगैरे रेडीमेड हे आहेत, मुखवटे आहेत, ते पाहू शकता. हे बघा सगळे इमिटेशन ज्वेलरी आहे. गौरीचे जे मुखवटे आहेत त्याचा रेट काय असतो, म्हणजे किती रुपयापर्यंत असतो?
300 पासून,
300 रुपयापर्यंत असतो.
300 पासून ते 3000.
3000पर्यंत विविध मुखवटे तुम्ही पाहू शकता. दादांच्या, दादा नाव काय आपलं?
श्रद्धा आर्ट्स, श्रद्धा आर्ट्स लाल.
श्रद्धा आर्ट्स लालबाग. श्रद्धा आर्ट्स लालबाग इथे या दादांचं दुकान आहे. तर यामध्ये तुम्हाला 300 रुपयापासून ते 3000पर्यंत असे विविध मुखवटे, त्याच्यानंतर गौरीचे सर्व इमिटेशन ज्वेलरी आणि सर्व ड्रेसचं साहित्य पण इथे भेटू शकतं, पाहू शकता. हे बघा छान छान असे मुखवटे आहेत इथे, पाहू शकता. मस्त सजवले आहेत, खूप छान एकदम. ग्राहकांची गर्दी आहे. हे करू शकता इथे, हे घेऊ शकता. इकडे रांगोळीचं सर्व साहित्य आहे इकडे. तर आता समोर मित्रांनो दिसतंय ते RK Sanwani म्हणून लालबागमधील दुकान आहे. यामध्ये मित्रांनो विविध प्रकारच्या गणपतीचे हार आणि कंठ्या ठेवलेले आहेत. ते आता आता आपण पाहणार आहोत. दादा कंठ्यांचा काय रेट आहे, किती रुपयापर्यंत आहे? 100 पासून आहे. 100 पासून किती रुपये आहे? 400 रुपयापर्यंत. म्हणजे भारीत भारी 400 रुपये आहे. पाहू शकता. 100 रुपयाला कुठची आहे? हा ती 100 रुपये. आणि 400 वाली कुठची आहे? हा हे 400 वाले मस्त छान छान आहे. आणि हे प्रसादाचं साहित्य पण इकडे भेटू शकतं तुम्हाला.
हाऊसचा राजकुमार त्या गणपतीचा गळ्यातला एका मित्राचा होता ऑर्डर, त्या मित्राची ऑर्डर बनवून घेतलाय काहीतून.
पाहू शकता मित्रांनो.
अशा तुम्हाला पण गणपती पाहिजे तर यांच्याकडे मिळेल.
हा, नाव काय दादा या दुकानाचं?
सहेली.
सहेली म्हणून दुकान आहे, पाहू शकता इकडे.
असा
हे रुमाल किती रुपयापासून आहे? 130 पासून आहे.
हॅलो,
आणि 130 पासून पुढे
मी घेतलाय, आता मार्केटमध्येच आहे, तिथून पुढे आलो जरा. तू कुठे आहेस?
200 रुपये. भारीत भारी किती रुपयाला आहे?
हा ये ना जरा, कारण तो पण व्हिडिओ करतोय ना रे, मला परत त्याच्यात त्याला सोडून नाही येता येत ना रे म्हणून.
400 रुपये. हे बघा, छान छान असे रुमाल आहे तिथे.
हा मी आता कुठे मार्केटमध्येच आहे.
गणपतीच्या ह्या कुठचा गेट आहे हा गणपतीचा?
हा
चिवडा गल्ली. चिवडा गल्लीचा हा गेट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे रुमाल भेटून जाते. गणपतीला ठेवायचा प्रसाद, भजनी मंडळींना वाटावायचे जे खाद्यपदार्थ आहेत ते पण इथे भेटतात. तर या चिवडा गल्लीमध्ये तुम्ही सर्व पदार्थ घेऊ शकता.
आम्ही मध्ये नको यायला.
खूप गर्दी असते इथे. पाहूया. नाव काय दादा आपलं?
चंद्रकांत गावडे.
चंद्रकांत गावडे दादा आहे. गावडे दादा, तुम्ही यंदा गणपतीसाठी कोणकोणते प्रसाद ठेवले आहे?
आमच्याकडे एकच आहे मोदक.
मोदक.
अर्धा किलो कचोरी या.
तर मित्रांनो, आता आपण लालबाग चिवडा गल्ली येथे आहोत. या चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला गणपतीच्या प्रसादाला लागणारं सर्व साहित्य म्हणजे जसे की लाडू, फरसाण, त्याच्यानंतर विविध प्रकारचे विविध चवीचे म्हणजे फ्लेवरचे मोदक वगैरे तुम्हाला भेटून जातील.
हा.
तुम्ही पाहू शकता विविध प्रकारचे मोदक आहेत फ्लेवरचे. दादा, कुठचे कुठचे मोदक आहेत? छोटेवाले?
ते अंजीर आहे, केसर आहे, हे चॉकलेट आहे, व्हाईट आहे.
हा. मित्रांनो, आता समोर फ्रेममध्ये पाहताय हे लालबागच्या राजाचं प्रवेशद्वार आहे. ही आता लालबागच्या राजाची गल्ली आहे. या ठिकाणी पण गणपतीला लागणारं सर्व साहित्य उपलब्ध आहे.
मित्रांनो, लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये सुद्धा तुम्ही गणपतीला लागणारं सर्व साहित्य खरेदी करू शकता.
अगं तुला कंठी कशी हवी होती म्हटली?
कुठे आहे हे बघा, फेटे आहेत गणपतीचे. ताई, फेटे किती रुपयापासून आहे गणपतीचे?
400, 350.
350 रुपयापासून. भारीवाला किती रुपयाला आहे?
500, 600.
600 रुपयापर्यंत आहे. ताईकडून तुम्ही फेटे वगैरे घेऊ शकता.
घेताय ते.
इथून तुम्ही पाहू शकता. आता पाहताय ही आधुनिक प्रकारची ही आहे गौरी आहे, पाहू शकता वेणी घातलेली सुंदर अशी ही केले सजवली आहे. आणि हे इथे पण मुखवटे वगैरे आहेत, मगाशी आपण पाहिले तसे. आणि गौरीला घालायचे सर्व प्रकारचे दागिने, इमिटेशन ज्वेलरी आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर अगरबत्त्या, धूप वगैरे सर्व आहे. आणि आता तुम्ही पाहताय ती लालबागच्या राजाची ही लाइटिंग आहे, विद्युत रोषणाई आहे. मित्रांनो, या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी इथे अरेंजमेंट केलेली आहे बघा. इथून मिलिंदा रांग सुरू होते.
हा, इथून लालबाग राजा दर्शन रांग असते, दर्शन रांग असतात.
दर्शनासाठी हे लावलेले आहे, बॅरिकेड लावलेले आहे.
मुखदर्शन
मुखदर्शनासाठी दोन्ही साईडला बॅरिकेड लावलेले आहे.
दोन्ही बाजूला पाहिजे.
आपल्यासोबत आहे मिलिंद खोत दादा, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे जरा हटके, त्यावर तुम्ही चिंतामणीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे दादाने, तो तुम्ही पाहू शकता आगमनाचा.
प्रसादी.
या गल्लीमध्ये तुम्ही प्रसादाचं सर्व साहित्य विकत घेऊ शकता. पहा या ठिकाणी ताईकडे पण मुखवटे वगैरे आहे. संस्कृती क्रिएशन म्हणून ताईंचं शॉप आहे, इथे पण तुम्हाला मुखवटे, इमिटेशन ज्वेलरी वगैरे भेटू शकते. या ठिकाणी पण विविध प्रकारचे मिलिंदा, हे काय आहे साहित्य?
ये ना अशी.
मूर्त्या?
हे वारकरी आहे.
हा, वारकरी म्हणजे हे कशासाठी आहेत हे?
हे गणपतीच्या डेकोरेशन.
हा, गणपतीच्या आरास मांडण्यासाठी आहेत. पाहू शकता मित्रांनो, हे विविध प्रकारच्या छोट्या छोट्या हे मावळे वगैरे आहेत, शिवाजी महाराज वगैरे आहेत, वारकरी आहेत, त्याच्यानंतर घोडा आहे, त्याच्यानंतर हरताळका आहेत का, वटसावित्री वगैरे आहेत.
हे मावळे आहेत. नाही, हे वट सावित्री, वट पौर्णिमेचं सगळं आहे.
हा, सजावटीचं भरपूर इथे साहित्य आहे. ते बघा, नंदी वगैरे ठेवलेले आहे, गोंधळी आहेत.
गोंधळी आहेत, भजन मंडळी आहे,
हे बघा, हे छोट्या ज्या हे आहेत ना मूर्त्या, दादा ह्या छोट्या मूर्त्या किती रुपयापासून असतात?
मंदिर पण आहे. हे 40 रुपयाला एक.
40 रुपयापासून मूर्त्या आहेत. आणि मोठ्यात मोठी मूर्ती किती रुपयाला आहे?
याची 150 रुपयाला एक आहे.
हा, हे बघा. हा, छोटे नंदी किती रुपयाला आहे?
छोटे नंदी आहे तुम्हाला एक 200 रुपये जोडीची आहे, ती 300 रुपये जोडीची आहे, ती 1200 रुपये जोडीची आहे.
हा, ती मोठी आहे ती 1200 रुपयाला आहे. हा, हे बघा,
उंदीर 150 रुपयाला एक आहे,
हे खूप छान असा आहे हा मूषक आहे, पाहू शकता. हा किती रुपयाला आहे हा मूषक?
150 रुपयाला एक, 150.
हा 150 रुपयाला आहे.
त्याच्यापेक्षा लहान आहे बघा इकडे.
चला आता मिलिंद, आपण कुठे जाऊया आता?
आता आपण टाळ वगैरे मिळतात ना तिथे जाऊया.
चालेल, चल मग. मित्रांनो, समोर तुम्हाला जो मंडप दिसतोय त्या ठिकाणी उद्या लालबाग राजाचं प्रथम दर्शन इथे होणार आहे. उद्या पाहूया. अजून पाहू शकता या ठिकाणी ड्रायफ्रुट्स भेटतात. जय महाराष्ट्र मसाल्यावाल्यांचं दुकान आहे. विविध प्रकारचे ड्रायफ्रुट्स इथे उपलब्ध आहे, पाहू शकता. काजू आहे, अंजीर आहे, अमेरिकन बादाम आहे, अक्रोड आहे, मनुका आहे, काळा खजूर वगैरे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट इथे उपलब्ध असतात. तर मित्रांनो, आता आपण झांज आणि टाळाच्या दुकानात आहोत. पाहू शकता. किती रुपयाला आहे दादा? 300 रुपये. ती
300 रुपये, 400 रुपये.
येतात 1200, 1500, 1800.
हा 1200, 1500 ते 1800 पर्यंत तुम्ही काशाचे टाळ घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कर्णमधुर आवाज येतो आणि विविध प्रकारचे समई पण इथे आहेत. त्याच्यानंतर घंटा आहे छोट्यापासून मोठ्यापर्यंत. हे बघा, ही पूजेची ताटं आहे का दादा? हे पूजेची ताटं आहेत, मोठ्या समई आहेत, कळस पण आहे तिथे, पंजेरी आहे. हे बघा, गॅरंटीवाले टाळ आहेत, पाहू शकता तुम्ही. दादा कितीला घेतली गे ढोलकी? हा 3500 रुपये. तुम्ही वादक आहात का? हा दुसरा आहे, इथून घेतली समोरून. पाहू शकता या ठिकाणी मित्र विविध प्रकारचे ढोलकी, नाल, मृदंग वगैरे भेटतात. मित्रांनो, आता आपण लालबाग येथे दुसऱ्या एका तबल्याच्या दुकानात आलेलो आहोत. त्या दादांकडून आपण जर माहिती भेटली तर माहिती पण घेऊया. सजवत आहेत तबली, पाहू शकता. तबली आहे, ढोलकी आहे.
तर दादा आपल्याला या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे तबल्याचे प्रकार भेटतात ते सांगणार आहेत.
पखवाज आहेत कडुलिंबाचे आणि मोहगनीचे, दोन प्रकार आहेत पखवाजाचे आणि लाल सिसमही आहे आणि उत्कृष्टरित्या काम आहे.
बरोबर
गेली माझं स्वतःचं वैयक्तिक 20 एक वर्ष झाले इथे माझं नेहमीचं येणं जाणं आहे.
बरोबर बरोबर
त्या ढोलक्या पण आहेत, मोहगनीच्या आहेत, कडुलिंबाच्या पण आहेत, तबला डग्गासुद्धा आहे.
बरोबर. काय रेट असतो ढोलकीचा?
6.5 पखवाजाचे आहेत, 7,500 रुपये पखवाजाचे आहेत आणि ढोलकी 3.5 4.5 पासून आहे.
पकवाज आहे. आणि ढोलकी? हा, म्हणजे 3-3.5 हजारापासून स्टार्ट होते.
हो,
बरोबर
ते आता काय करताय तुम्ही?
आता ही शाई गोठतोय, ट्युनिंग चालू आहे ना, ते जरा थोडं गोठण्याचं काम चालू आहे.
बरोबर. ऑल सीझन चालू असतं का?
ऑल सीझन, वर्षाचे 12 महिने.
आणि आपण काळजी कशी घ्यायची ते पण सांगा जरा.
<laughs> काळजी म्हणजे पाण्यापासून सांभाळावं लागतं याला. वापर करताना पकवाज लावून थोडी थोडी हे होऊ शकते आणि ओल्यापासून सांभाळायचा, म्हणजे मॉइश्चरच पकडत नाही त्याला, बुरशी वगैरे पकडत नाही.
होऊ शकता मित्रांनो कशी बांधणी करतायत आता.
बाकी कामाचा काही प्रश्न नाही, काम एक नंबर आहे आणि मुंबईमधलं सुप्रसिद्ध आहे.
चांगल्या प्रकारे जुने जुने व कारागीर अनुभवी आहे तिथे. ग्राहकांची पण गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही तिथे.
कणकवलीचे गणेश मिस्त्री.
गाव कणकवली नरडवे. छोटंसं वाजवायचा प्रयत्न.
थोडा ढोलकीचा फोड आहे.
हा, ढोलकीची खोडं आहे ती कोणकोणत्या लाकडापासून बनवली जातात?
कडुलिंब, मोगी, लाल सिसम, सिसम, खैर वेगवेगळ्या लाकडापासून बनतो.
बरोबर
लाकडानुसार कॉस्टमध्ये चेंज होतो.
जे इथं लावलं ना,
बरोबर. कोणत्या लाकडापासून आवाज त्या वाद्यातून चांगला येतो?
नाका ना काढा ना.
तर लाल सिसम, मोगिनी सध्या हे लाकूड आहे, हे ढोलकीसाठी खूप चाललं जातं.
ते कोणते?
मोगिनीचं लाकूड आहे, आसाम सिसम.
कोण? मोहगिरी आसाम सिसम आहे.
हा, आसाम सिसम लाकूड तो सध्या भरपूर चालला आहे सगळीकडे.
बरोबर. समजा ती आता त्या प्रकारची आपण ढोलकी जर सजवली मोहगिरी लाकडाची तर त्याची कॉस्ट किती असणार आहे?
हा, तिची कॉस्ट 7,000 पासून स्टार्टिंग.
7,000. म्हणजे सर्वात जी महागडी ढोलकी आहे ती मोहगिरी लाकडाची आहे.
नाही, सर्वात महाग काळा सिसम आहे परत.
मग काळा शिसम आहे, ते भेटते का आता?
काळा सिसम पण भेटतो, पण आता रेडी नाही, ऑर्डरनुसार.
हा, ऑर्डर नुसार भेटतो.
ती 18-20 हजार कशी काय त्याच्यावर परत पट्टी कुठची लावाल त्याच्यावर डिपेंड आहे.
हा, ओके,
पट्टी, चाव्या कुठच्या कशा काय असतील त्याच्यावर डिपेंड आहे.
ठीक आहे.
कोकणात कुठच्या पद्धतीचा वापरतात जास्त?
सगळे वापरतात, असं काय नाही. आता आपल्याकडून जास्त करून कोकणातलेच असतात ना.
तुमची चौथी पिढी नाही? त्यांची चौथी पिढी आहे, चौथ्या पिढीला चालू आहे.
दाखव जरा, जरा. वाजव, वाजव. बस ना, व्यवस्थित बसून दाखव ना.
80 रुपयापासून 1100 रुपये.
हा 180 रुपयाचा केवढा पाट असतो पाहू शकता. हा छोटा पाट 180 रुपयाला आणि मोठा पाट आहे, हा पाट मोठा आहे तो, हा 3 फुटाचा आहे काय?
24 बाय 30.
हा 2 बाय 3चा आहे, 24 बाय 36चा आहे. तो कितीला असतो?
1100.
1100 रुपये. पाहू शकता हे गणपतीचे जे पार्ट आहे ते पण इथे रेडीमेड भेटतात. नाव काय आपल्या दुकानाचं?
नाटे स्टोर.
नाटे स्टोर.
स्टोर.
ओके, चिंचपोकळीमध्ये हे दुकान आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज लालबाग मार्केटमध्ये म्हणजे मुंबईला आपण गणपतीचा लागणारं, पूजेसाठी लागणारं, प्रसादासाठी लागणारं सर्व साहित्य, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या झांजा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची वाद्य कशी सजवतात वगैरे त्याचा परिपूर्ण असा व्हिडिओ माझे मित्र मिलिंद खोतदादा, जरा हटके चॅनलचे मालक यांच्यासोबत मी हनुवडकर MALVANI MANUS यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा परिपूर्ण असा व्हिडिओ या चतुर्थीच्या आधीच आपण घेऊन येत आहोत. तर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आता व्हिडिओच्या शेवटी आपण गणपती बाप्पा मोरया म्हणून हा व्हिडिओला समाप्त करूया.
गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद. मोरया.